नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित पर्यावरण आणि वन्यजीव लेखक अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांचं काल संध्याकाळी वृद्धापकाळानं निधन झालंय. सोलापूरमधील त्यांच्या राहत्या घरी त्र्याण्णव वर्षाच्या या जंगलवेड्या माणसानं अखेरचा श्वास घेतलाय. प्रतिभावंत लेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षी आणि वन्यजीव अभ्यासक अशी मारुती चित्तमपल्ली यांची ओळख आहे. तर मारुती चित्तमपल्ली यांनी वन खात्यात छत्तीस वर्ष सेवा केली असून त्यांच्या निधनानं भारतीय पर्यावरण आणि साहित्य क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज आळंदीतून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान होणार आहे. तर या निमित्तानं आळंदी नगरीत जोरदार पाऊस असूनही भक्तिरसाचं उधाण आलंय. तर लाखोंच्या संख्येने वारकरी इंद्रायणीच्या तीरावर एकवटलेत. ओठांवर ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर घेत हे वारकरी पंढरपूरच्या वाटेवर सज्ज झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या दोन भाषांचा आग्रह चुकीचा असल्याचं ठणकावून सांगितलंय. संपूर्ण देशात नव्या शैक्षणिक धोरणांतर्गत तीन भाषांचं सूत्र लागू असणार आहे, तर महाराष्ट्रात दोन भाषांच्या सूत्रांवर जाऊ शकत नाहीये असं त्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल पिंपरी चिंचवड येथील संतपीठाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना फडणवीस यांनी हिंदीच्या सक्तीवर राज ठाकरे यांनी घेतलेला आक्षेप जोरकसपणे फेटाळून लावलाय. राज्यातील सहकारी संस्थांमध्ये मी आजपर्यंत कोणतंही पद घेतलं नाहीये. पद हे इतरांनाही द्यायचं असतं, इतरांना मोठंही करायचं असतं. मीच पद घ्यायला लागलो तर काय होईल असा सवाल करत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी लोकांना बरोबर घेतलं असतं तर ही वेळ आलीच नसती असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लगावलाय. कुंडमळा दुर्घटना घडल्यानंतर पहिल्याच दिवशी जे बघून गेलेत ते फक्त बघून गेलेत. मंत्री म्हणून निस्तारावा आम्हालाच लागणार आहे, म्हणून शांत डोक्याने दोन दिवसानंतर सर्व परिस्थितीची माहिती घेतली. आम्ही संवेदनशीलच आहोत, माणुसकी आम्हालाही आहे, आम्ही माणसंच आहोत, म्हणून बातम्या देताना प्रसार माध्यमांनी विचार करावा असं रोखठोक उत्तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देहू येथे संत तुकाराम महाराजांच्या दर्शनानंतर दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांच्या बंगल्यात काल रात्री स्फोट झाल्याची घटना घडली आहे. बुलढाणा येथील त्यांच्या निवासस्थानी अचानक जोरदार स्फोट झाल्याचा आवाज आला. मात्र घरात कोणीही नसल्यानं कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. तर यात किचनमधील संपूर्ण साहित्य जळून खाक झालंय. अहमदाबाद येथे नुकत्याच घडलेल्या विमान अपघातानंतर एअर इंडियाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत म्हटलंय की कंपनीने त्यांच्या वाईड बॉडी विमानांच्या आंतरराष्ट्रीय उड्डाणांमध्ये पंधरा टक्के कपात करण्याचा निर्णय घेतलाय. तर हा निर्णय वीस जून ते पंधरा जुलै या कालावधीपासून लागू करण्यात येणार आहे. तर या कालावधीत तांत्रिक अडचणींमुळे अचानक व्यत्यय निर्माण झाल्यास वापरण्यासाठी एक राखीव विमानही तयार ठेवण्यात आलंय.
राज्यात देशी गायींच्या संख्येत घट होण्याची कारण मीमांसा विचारात घेऊन देशी गायींच्या संख्येत वाढ करण्याबरोबरच त्यांची उत्पादन क्षमता व प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रोत्साहन देणं, त्याचबरोबर देशी गायींच्या संवर्धनाचं महत्त्व तसेच पशुजन्य उत्पादनाचं महत्त्व ग्राहकांना पटवून देणं आणि देशी पशुपालकांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. या बाबी विचारात घेऊन राज्यात दरवर्षी बावीस जुलै रोजी शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन साजरा करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. इराण आणि इस्रायल युद्धाची व्याप्ती वाढविण्याची शक्यता आता वर्तविण्यात आली असून या युद्धात आता अमेरिकेची एंट्रीही होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणवर हल्ल्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे, तर त्यांनी अंतिम आदेशाची वाट पाहण्यासही सांगितलंय आणि हल्ला करण्यापूर्वी इराण आपला अणु कार्यक्रम सोडण्यास तयार आहे की नाही हे पाहण्यास ट्रम्प यांनी सांगितलंय. मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावर पोलिसांच्या वाहनाचा मोठा अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. देशात अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुण्यात घेऊन जाण्यासाठी तब्बल एकोणीस पोलीस वाहनांचा ताफा रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात आला असताना त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या एकोणीस वाहनात एकूण तब्बल एकशे साठ बांगलादेशी होते. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.